मालेगाव कुसुंब महामार्गावर खाजगी बसचा अपघात, तीन ठार, एकोणावीस जखमी. राजस्थानहून हैदराबादकडे जाणारी खाजगी बस चौगाव गावाजवळील खंडेराव बारीत उलटली. या अपघातात तीन जण ठार तर एकोणावीस जण जखमी झाले. बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. गेल व पूजा वय वर्ष बत्तीस, पूर्ण नाव माहीत नाही. त्याचबरोबर या अपघातामध्ये चालकाचाही मृत्यू झाल्याचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच धुळे तालुका पोलीस घटनास्थळी पोहोचले. अपघातामुळे कुसुंबा राजस्थानहून हैदराबादच्या दिशेने खाजगी बस क्रमांक ओ आर दोन एक बी पाच आठ पाच एक जात होती. बसमध्ये तीस प्रवासी होते. बस भरधाव असल्याने चालकाचे नियंत्रण सुटून बस धुळे तालुक्यातील चौगाव गावाजवळ रस्त्याच्या बाजूला उलटली. या अपघातात गोविंद सिंग अठरा, टोक सिंग अठरा, रमेश कुमार बत्तीस, भगत सिंग त्रेचाळीस, महेश कुमार, निलेश कुमार, गुड्डी देवी, हॅप्पी सिंग बावीस, महावीर कुमार बावीस, सुरेश सिंग सव्वीस, शुभम सांगवी, चेतन मोलदेवी, मोती सिंग एकवीस, हरीश तेवासी अठरा, मो मनोहर सिंग वीस, प्रकाश सिंग, अनुपम सिंग तीस, जिताराम सत्तावीस हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच एकशे आठ रुग्णवाहिकेचे उपजिल्हा व्यवस्थापक जयेश पाटील घटनास्थळी पोहोचले. जखमींना जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. मालेगाव रोडवर वाहतूक ठप्प झाली होती. क्रेनच्या सहाय्याने बस बाजूला करण्यात आली. सायंकाळी उशिरापर्यंत धुळे तालुका पोलीस नोंद झालेल्या राजस्थानातून हैदराबादकडे जाणारी खाजगी बस चौगाव गावाजवळ उलटली. बस उलटल्याने महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. क्रेनच्या सहाय्याने बस उचलण्यात आली. R V twenty two न्यूजसाठी संकेत बागेरच्या, धुळे.